मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी शिवप्रेमी आणि डॉक्टर विठ्ठल रोडगे यांच्या नेतृत्वाखाली जांभरून रोडगे येथील कयाधू नदीवर आत्मक्लेश जल आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याने महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न जिव्हारी लागला. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील शिवप्रेमी यांनी कयाधू नदीवर महाराज आम्हाला माफ करा असे फलक लावून महाराज आम्हाला माफ करा अशा घोषणा देऊन निषेध व्यक्त करून आत्मक्लेश जल आंदोलन करण्यात आले. यावेळी डॉक्टर विठ्ठल रोडगे, लीना जाधव, शिवाजी कराळे यांच्यासह अनेक शिवप्रेमी उपस्थित होते. सेनगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक घारगे, बीट जमादार जीवन मस्के, ओमनाथ राठोड, इतर होमगार्ड कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्यानंतर त्याचा प्रसार जे आहे तो पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेला आहे. तर त्याचाच एक भाग म्हणून हिंगोली जिल्ह्यातील जांभरून रोडगे यांच्या शिवारातील कयाधू नदीच्या पात्रामध्ये शिवप्रेमींनी जे आहे तर आंदोलन सुरू केलेले तुम्ही बघू शकता. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला दही दुधाने राज्याभिषेक केलेला आहे आणि यांनी जे आंदोलन केले यांच्या नेमक्या भावना दुखावलेल्या असं त्यांनी सांगितलं. तर आपण त्यांच्या जाणून घेऊया. सध्या महिला पण आपल्या सोबत आहे. म्हणजे तुम्ही आज जे आंदोलन केले नेमकी याची याच्या मागे तुमचं कारण काय, मागणी काय तुमची?
मी लीना जाधव, हिंगोली. सर, मला एकच सांगा वाटतंय की एवढ्या मोठ्या महापुरुषाचा पुतळा ढासळतो कसा, आधी तर हा प्रश्न आहे. आणि जर ढासळला तर त्याच्या पाठीमागे काय सत्य आहे हे आपल्या सरकारनंच नाही तर आपल्या पूर्ण मराठा समाजाला ते जाणून घ्यायचं आहे, महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला जाणून घ्यायचं आहे की हा पुतळा ढासळतो कसा. कारण जगामध्ये सुद्धा शिवाजी महाराजांचं नाव हे खूप आदरानं घेतलं जाते आणि एवढी म्हणजे निंदनीय गोष्ट आपल्या महाराष्ट्रामध्ये घडते यापेक्षा खेद आम्हाला काही नाही दुसरा.
याचबरोबर आपल्यासोबत डॉक्टर विठ्ठल रोडगे पण आहेत, त्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. आता त्यांची समोरील भूमिका काय असणार आहे किंवा काय मागणी आहे ते आपण जाणून घेऊया. जे आपण आंदोलन छेडलेलं आहे या आंदोलनामागे तुमची मेन भूमिका काय आहे?
साहेब, तुम्ही त्याला आंदोलन म्हणा की काय म्हणायचं म्हणा, हा आमचा दुःख व्यक्त करण्याचा एक आत्मक्लेश आंदोलन आहे. हे आम्ही जला कयाधू नदीच्या जलामध्ये करतोय. त्याचं कारण जे आहे की आम्हाला इतकं दुःख झालेलं आहे की जसं पाणी सगळ्याला थंड करतं, हे आमचं दुःख थोडंसं थंड करण्यासाठी आम्ही हे व्यक्त करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आमच्या महाराजाचा जो पुतळा कोसळला हे अतिशय दुःख त्या महाराष्ट्रातील जनतेला झालेलं आहे, ते फक्त व्यक्त करण्यासाठी आम्ही आत्मक्लेश आंदोलन करतो. आम्ही इथं कुणाचाही द्वेष करण्यासाठी, कोणाचाही विरोध करण्यासाठी, कोणत्याही पक्षाला समर्थन देण्यासाठी, कोणत्याही पक्षाला विरोध करण्यासाठी नाहीये. हे माझ्या महाराष्ट्रातील मायबाप जनतेचं आत्मक्लेश आंदोलन आहे.
जेव्हापासून पुतळा कोसळला तेव्हापासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आणि प्रसार माध्यमाद्वारे अ, त्यांनी क्षमा मागितलेली आहे. आता तुम्ही याची अ, समोरील तुमची मागणी काय आहे आणि जर अ, अ, तुमची ती मागणी पूर्ण नाही झाल्यास तुम्ही अ, समोरील आंदोलन कशा पद्धतीने छेडणार आहात?
आमची जनतेची, महाराष्ट्रातील जनतेची एकच मागणी आहे की महाराजाचा जो पुतळा कोसळला ही घटना येथील येणाऱ्या काळात कधीच घडू नये आणि हा जो पुतळा कोसळला यांना तात्काळ महाराजाचा एक अतिभव्य दिव्य पुतळा सर्व संस्कारांनी युक्त करून महाराजाचा पुतळा उभारावा. त्याचा ऑडिट हा स्ट्रक्चरल ऑडिट दरवर्षी व्हायला पाहिजे आणि कुठल्याही महापुरुषाच्या पुतळ्याशी अशी घोर विटंबना कधीच होता कामा नये असे आमच्या सर्व जनतेचे मत आहे.
अ, तर हे होते आंदोलक डॉक्टर रोडगे यांनी असं सांगितलेलं आहे की जे महाराजांचा पुतळा कोसळलेला आहे त्या पुतळ्याची पुनरावृत्ती व्हावी आणि त्याच्यानंतर याच्या मागे जे कोणी दोषी असेल याच्यावर कडक कारवाई व्हावी. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.